सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आहे मेहंकरी बोनेबाई भेटी अंजनी गावाच्या पश्चिम दिशेला तळे त्या तळ्याच्या काठावर मंदिर होते तेथे स्वामींनी मुक्काम केला व तिथून पुढे सकाळीच मेहकरला आले स्वामींच्या कंबरे भोवती सुडा श्रीमुकुटावर सुडा श्रीमुखात पानाचा विडा अशा वेशात स्वामी बाणेश्वराच्या मंदिरात जगती म्हणजे आवराची जी त्या पश्चिम दिशेला दरवाजामधून प्रवेश करत असताना डाव्या हाताला हत्तीच्या आकाराची जी सोंड असते त्यावर स्वामी चरणचारी म्हणजे पादत्राणे न घालता उभे असताना बोणेबायांची भेट झाली त्या भिक्षेला जात होत्या तेव्हा स्वामींना त्यांनी सोंडी उभे असताना पाहिले मग म्हणतात बाबा कोणत्या मातेच्या उदरी जन्म घेतला कोणाची कुस कुसासिली म्हणजे कोणत्या भाग्यवान मातेच्या उदरी तुम्ही होते अशी कोणती पापिणी होती की ती तुम्हाला विसरली आणि जन्म दिल्यानंतर सोडून दिले तेव्हा स्वामी बोलत नव्हते म्हणून त्या बायांनी स्वामींचे नाव देव ठेवले मग बायांनी स्वामींना विचारले आपण कोणीकडून येत आहेत मग स्वामी श्रीमुघुटाचा अनुकार दाखवत म्हणतात अंजनेकडून परत त्या म्हणतात बाबा आपण काही वराडाकडून येत आहे स्वामींनी श्रीमुघुटाने हो म्हटले त्या बाया म्हणतात बाबा आपले नाव काय स्वामी काही बोललेच नाही त्या बायांनीच पुन्हा म्हटले जेजी तर आपण काही मौन्यदेव आहे स्वामींनी श्रीमुटाचा अनुकार करत हो म्हटले सारंगधराची जी प्रतिमा असते त्या प्रतिमेला दररोज पाच लाडू ओगाचे हो म्हणजे नेमाने दिले जात होते त्यातील एक लाडू सारंगधराचा पुजारी बोणेबायांना देत होता त्याच लाडूची चूर त्यावर तूप साखर टाकून बोणेबायांनी स्वामींना दिले स्वामींनी तो लाडू आरोगण केला स्वामींचा प्रसाद बोणेबायांनी घेतला मग स्वामींना विनंती करतात की जी जी स्वामी आमच्या गुणफेसी म्हणजे घरी चलले जी मग स्वामी बोणेबायांनी टाकलेल्या आसनावर आसनस्थ झाले मग बोणेबाया म्हणतात मौन्यदेव हो आम्ही भिक्षा मागून घेऊन येतो तोपर्यंत तुम्ही आमच्या विढाराची राखण करावी मग त्या बायाभिक्षा करून आल्या स्वामींना त्यांनी आरोगणा दिली स्वामींना गुळणा झाला वाहिला मग बोणेबायांनी स्वामींना विनंती केली बाबा मौन्य देवा या नगरामध्ये जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत दुपारची पाणी भाताची आरोगणा आमची करावी कवणी लोकांना म्हणावे म्हणजे आम्हाला परके समजू नका आपुले म्हणावे आम्ही तुमचेच आहोत असे समजावे स्वामींनी श्रीमुघुटाने अनुकार करून त्यांचे बोलणे मान्य केले मग बोणेबायांनी जेवण केले मग स्वामी बोणेश्वराच्या मंदिरा, मंदिरात निद्रा करण्यासाठी गेले तेव्हा तेथील पुजारी स्वामींना म्हणाला जी जे इथे देवाचे उपकरणे म्हणजे टाळ घंटी असे देवतेचे पूजा साहित्य आहे ते चोरीला जाईल तेव्हा इथे कुंची टाळे म्हणजे कुलूप लावलेले आहे तुम्ही मंदिरात निद्रा करण्यासाठी जा मग स्वामी भैरवाच्या मंदिरात निद्रा करण्यासाठी गेले व तिथेच तीन रात्र रा अवस्थान झाले दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे कवणी लोकांना म्हणावे पापुले म्हणावे या लेळेमध्ये हे वाक्य अत्यंत महत्वाचे आहे प्रथम भेटी तत्पूर्वी कधी ओळख नाही भेटी नाही तरीही किती मोठे आपले पण पूर्वजन्मा ज्ञान या भक्ताला आपले पण दिले म्हणून तोच संस्कारापर्यंत आला सर्वसामान्य माणूस जीवन जगत असताना आपण पाहतो पण एक दिवस आलेला पाहुणा दुसऱ्या दिवशी नकोसा वाटतो पण इथे काही वेगळंच पाहायला मिळते प्रथम भेटीतच आम्हाला परके समजू नका आपलेच आहे असे समजा आमच्याकडून जशी चटणी भाकर मिळेल जशी भिक्षा येईल तशी स्वीकार करा असे आपल्यालाही बोणेबायांसारखे होणे गरजेचे आहे देवा तुम्ही माझे आहात आणि आम्ही तुमचे आहोत सर्वीकडे आपलेपणाचा भाव असावा हे आमचे हे लोकांचे अशी भावना नसावी अशी प्रभूचरणी विनम्र प्रार्थना देवाला आपले पण द्या दे, देवाच्या साधनाला आपले पण द्या परमार्गाला आपले पण द्या दे, देव तुम्हाला नक्कीच आपलेपण देईल हाच आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ लाईक करायला विसरू नका